एका गावात एक गरीब मुलगा राहायचा, नाव अर्जुन. तो गुरंढोरं राखत असे, पण मनाने खूप जिज्ञासू होता. गावात एक साधू महाराज आले होते. ते ज्ञानाची महती सांगत होते. अर्जुन रोज गुरं राखताना लांबून त्यांचं प्रवचन ऐकत असे. एक दिवस तो धीर करून साधूंना म्हणाला, माझ्याकडे पैसा नाही, वस्त्र नाही, पण मला ज्ञान हवंय. साधूंनी हसून उत्तर दिलं, बाळा, ज्ञान हेच एक असं रत्न आहे जे मिळवायला सोनं लागत नाही, तर लागते फक्त श्रद्धा आणि जिज्ञासा. तेव्हापासून अर्जुन दररोज काही वेळ साधूंच्या शिकवणीत देऊ लागला. हळूहळू त्याचं विचारशक्ती वाढली. तो लिहायला, वाचायला लागला. काही वर्षात तो गावातील आदर्श शिक्षक बनला. त्याचं आयुष्य बदललं, कारण त्याने ज्ञानासारखे पवित्र काहीही नाही हे सत्य ओळखलं होतं. पैसा, वस्त्र, संपत्ती या सर्व गोष्टी क्षणिक असतात, पण ज्ञान म्हणजे जीवनाला दिशा देणारा दिवा आहे.